श्री स्वामी समर्थ. परब्रह्म ग्रंथाचा 45वा भाग. सेवक चिंतोपंतांना सांगत होता, "हम किसी के ताबेदार नाही," असं म्हणून स्वामी सरळ घोड्यावरून उतरून निघून गेले. अरे, मग त्यांना तू अडवले का नाहीस? चिंतोपंतांनी चिडून विचारले होते. मी गेलो होतो त्यांना अडवायला, पण ते इतक्या झपाट्याने चालत होते की मी त्यांना गाठूच शकलो नाही. चिंतोपंत निराश झाले होते. सेवकाला दोष देण्यात काही अर्थ नव्हता आणि हे कळतही होते त्यांना. अजूनही स्वामी समर्थांची गाठ पडू शकते अशी त्यांच्या मनात आशा होती. म्हणूनच त्यांनी स्वामींना शोधण्याचा अक्कलकोटच्या दिशेने घोडा भरधाव सोडला. चिंतोपंतांनी स्वामींचा खूप शोध घेतला, पण स्वामी कुठेही त्यांना आढळले नाही. वाटेतच त्यांना खंडोबाचे देऊळ लागले होते. खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी चिंतोपंत देवळासमोर थांबले होते. वातावरण थंड होते, वारे सुटले होते. खंडोबाचे दर्शन घेऊन चिंतोपंत देवळासमोर आले आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. देवळासमोरील पटांगणात एके ठिकाणी स्वामी गोट्यानी खेळत होते. चिंतोपंत धावतच स्वामींकडे गेला. स्वामी महाराज, स्वामी महाराज. चिंतोपंत, तुम्ही जा. म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर येणार नाही? नाही. महाराजांनी चिंतोपंतांना सांगितलं. चिंतोपंत व्यथित झाले होते. चिंतोपंत, आता अक्कलकोट हेच माझे घर. स्वामींनी ठाम शब्दात आपला इरादा कळवला होता. असं बोलू नका महाराज. चिंतोपंतांनी स्वामींचे पाय धरले. मी आपणास सोलापूरला घरी घेऊन जाणार म्हणजे जाणार. हट्ट करू नको चिंतोपंत, त्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. तुम्ही जा. चिंतोपंताच्या डोळ्यात आसवानी गर्दी केली होती. पण स्वामींना जसे बस्सापाचे पाश तोडले होते तसे चिंतोपंतांचेही पाश तोडले होते. कष्टी होऊ नको चिंतोपंत, आता अक्कलकोट हेच माझे कार्यक्षेत्र असणार आहे. चिंतोपंतांनी ना स्वामींची ताटातूट होणार म्हणून खूप दुःख झाले होते. त्यांनी स्वामींना वारंवार आग्रह केला होता, परंतु स्वामी नकार कायम राहिला. चिंतोपंत अखेर निघून गेले. स्वामी खंडोबाच्या देवळातून उठून अक्कलकोटात शिरले होते. रात्र झाली होती. कडाक्याची थंडी पसरली होती आणि स्वामी दिगंबर होते. गाव वेशीजवळच पोलीस चौकी सदृश्य पहारेकरी ठिकाणी होते. त्याच्याजवळच एक मोकळी जागा होती. तेथील झाडाला टेकून स्वामी उघड्यावर पद्मासन घालून बसले होते. पुढील कथा आपण पुढच्या भागात ऐकूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.